आज आपण इथे the spicy kadhai किचनमध्ये कोळंबी रस्सा बनवणार आहोत आणि मी ज्याप्रमाणे बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, वाटणार पण नाही की आपण हा घरी बनवलेला कोळंबी रस्सा आहे. खूप टेस्टी लागतो हा. हा कोळंबी रस्सा तांदळाच्या भाकरीसोबत अतिशय टेस्टी लागतो किंवा ज्वारीची भाकरी म्हणा त्याच्यासोबत पण तो छानच लागतो. मी जसा बनवला आहे ना तसा तुम्ही एकदा बनवून बघा. माझ्याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय केला ना की दुसऱ्यांदी नक्की बनवणार. आता पूर्ण कोळंबी सोडून झालेली, आता आपण ही छान मिक्स करून घ्यायची आहे या मसाल्यामध्ये. बघा इथे छान असा सर्व मसाला या कोळंबीला लागल्या गेलेला आहे. तुम्ही बनवणार ना असा झणझणीत असा कोळंबी रस्सा. हा कोळंबी रस्सा गरम गरम इंद्रायणी भातासोबत अतिशय टेस्टी लागतो. चला आता असा मस्त टेस्टी कोळंबी रस्सा कसा बनवायचा हे बघूया. इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे आणि मोठी साईजची कोळंबी ही, याला स्वच्छ त्यांच्याकडनंच नीट करून आणलेली आहे आणि त्यानंतर घरी येऊन मी त्याला स्वच्छ धुवून घेतलेली. आता धुवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा भरून हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे मीठ हळद या कोळंबीला आहे ना छान लावून घ्यायचं आहे. आणि नीट करताना मात्र ही जी कोळंबी आहे ना ह्याच्यामध्ये एक बारीक शीर असते, जेवढी कोळंबी असते नाही तेवढी एक त्याच्यामध्ये ब्लॅक कलरची शीर असते, ती काढून घ्यायची. ती ठेवली त्याच्यामध्ये की पोट दुखतं, त्यामुळे ती ब्लॅक शीर जर त्याच्यामध्ये राहिली ना की पोट खाताना पोट दुखण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही जर घरी नीट करत असेल किंवा बाहेरनं नीट करून आणली ही कोळंबी तर तुम्ही ती शीर नक्की काढायची, ह्याच्या आत असते ती. तर पूर्ण कोळंबीला आपल्या या मीठ हळद लावून झालेलं आहे. आपण एक दोन तीन मिनटं याला छान असंच ठेवून घेऊया. आज आपण इथे कोळंबी रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कांदे असे तेलामध्ये भाजून घेतलेले आणि त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे. अख्खी एक लसणाची कुडी इथे नीट करून घेतलेली, आल्याचे इकडे तुकडे घेतलेले, दोन टोमॅटो इथे असे तेलामध्ये फ्राय करून घेतले, कोथिंबीर घेतली. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं, काळं करायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता ब्राऊन करून घेतलेलं आहे तेलामध्ये. इथे मूठभर मी पुदिना घेतलेला आहे. हे असं सर्व साहित्य घेतलेलं आहे आपण वाटणामध्ये कोळंबी रस्सा बनवण्यासाठी. इथे मी काही खडे मसाले काहीच घेतलेले नाही आहे, जे दाखवते तेवढंच आपण इथे यूज करणार आहोत. आता आपण मिक्सर लावून घेऊया आणि मिक्सरलाही छान मस्त एकदम बारीक करून घेणार आहे मी आता.
हे बघा, इथे आपला मसाला छान बारीक करून घेतलेला आहे. आता इथे आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी इथे थोडंसं तेल टाकून घेणार आहे. हे तेल आहे ना असं पसरून घ्यायचं. इथे तेल तापलं की त्यानंतर आपण इथे ही जी कोळंबी होती ना ती इथे सोडून घ्यायची आहे. पूर्ण कोळंबी अशी इथे एक एक करून या तेलामध्ये आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. इथे काय आपल्याला जास्त इथे फ्राय नाही करायची, हलकीशी इथे आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे आहे ना एक दोन मिनटं आपण ही छान होऊन देणार आहोत. इथे आता याची साईड थोडी चेंज करून घेऊया. पूर्ण कोळंबी आता आपण अशी चेंज करून घ्यायची आहे. दोन्ही साईड आपल्याला इथे छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. आणि लहान मुलांना तर तुम्ही अशाही खायला दिल्या ना तरी चालेल, फक्त याला आलं लसणाची पेस्ट लावायची थोडीशी आणि छान अशा फ्राय करून छान लागतात अशा आपण खायला या कोळंबी. अशा केल्यामुळं रश्श्यामध्ये आपल्या या जो रस्सा बनवून आपण त्याच्यामध्ये त्या पटकन शिजल्या पण जातात. आणि हळद मीठ लावून हे फ्राय केल्या ना की त्याचा जो एक त्याला वास असतो ना तो पण जातो. हे बघा, इथे साईज याची कमी झालेली आहे, याचा अर्थ या छान इथे झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खाली उतरून घेऊया. इथे आपण गॅस चालू केला, पुन्हा कढई ठेवलेली, ह्याच्यामध्ये मी आता दोन पळी भरून इथे तेल टाकून घेणार आहे. आता इथे तेल तापल्यानंतर जो मसाला आपण बारीक करून घेतलेला होता तो इथे ॲड करणार आहे. आता आपण हा मसाला आहे ना हा छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. इथे आता मी मसाल्यामध्ये काय काय घेतलं होतं ना तसंच तुम्ही सेम घ्या आणि बनवा. अतिशय छान असा आपला कोळंबी रस्सा होतो. एक दोन मिनटंच आता आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. इथे मी पाच सहा कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहे. इथे मसाला आपला छान मस्त फ्राय झालेला आहे. इथे मी कोळंबी मसाला ॲड केलेला आहे आणि त्यानंतर माझा घरचा मसाला एक चमचा अजून एक चमचा इथे टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे मी दुसरे कुठलेच मसाले टाकलेले नाही आहे. छान मिक्स झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते इथे ओतून घेते. आता आपण हे पाणी ओतल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन मिनटं हे छान फ्राय करून घेणार आहे. थोडीशीच हळद टाकून घेणार आहे. आपण कोळंबीला पण हळद लावलेली होती. चवीनुसार मीठ हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान फ्राय झालेलं आहे. आपण कोळंबी सोडून घेऊया आता. इथे आता पूर्ण कोळंबी सोडून झालेली. आता आपण ही छान मिक्स करून घ्यायची आहे या मसाल्यामध्ये. किंवा तुम्ही हा मसाला जो आपण फ्राय केला ना या मसाल्याला पाणी ॲड केल्यानंतर उकळी आली ना त्यावेळेला पण तुम्ही कोळंबी सोडून घेतली तरी चालेल, पण मी या मसाल्यामध्ये आधी छान त्याला फ्राय करून घेणार आहे. बघा इथे छान असा सर्व मसाला या कोळंबीला लागल्या गेलेला आहे. आता ही कोळंबी छान फ्राय झाल्यानंतर इथे मी पाणी ॲड करणार आहे. आता इथे मी एक ग्लास भरून पाणी ओतल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
अजून इथे मी अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहे. घेतल्यानंतर कोळंबी आपण इथे ऑलरेडी फ्राय केलेली. आता याच्यामध्ये आपण अजून एकदा छान शिजून घेणार आहोत. गॅस हा मीडियम करून घ्यायचा आणि एक दोन मिनटं आता आपण हे होऊन देणार आहोत. इथे मी चेक केलं, आपली कोळंबी इथे छान मस्त अशी शिजल्या गेलेली आहे. इथे थोडीशी कसुरी मेथी ॲड केलेली मी. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली थोडी. इथे आपला कोळंबी रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, अशीच एक छान रेसिपी घेऊन. बाय.